संजय गांधी निराधार योजना ऑक्टोबरचा हप्ता आला, DBT मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. होय, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. तर माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनाचे माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आता सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य DBT मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना सर्वसाधारण व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना सर्वसाधारण या योजनासाठी करण्यात आलेले अर्थसंकल्पीय तरतूद शंभर टक्के खर्च करण्यात आले असून सन दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये उपरोक्त दोन्ही सर्वसाधारण योजनासाठी अनुक्रमे पंधराशे कोटी व दोन हजार कोटी इतक्या रकमेची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. मंजूर तरतुदीतून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य वितरण करण्यासाठी सर्वसाधारण या प्रवर्गासाठी पुरवणी मागणीच्या रकमेतून सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यास आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यास शासनाने विचाराधीन आहे. आता शासन निर्णय पाहूया. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात आलेलं आहे. तर या योजनेमार्फत आता दोन हजार पंचवीस म्हणजे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामधील या ठिकाणी निधी वर्ग करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे.
आता निराधार योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्या संदर्भात हा हा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.